नाही.
न्याय द्या, न्याय द्या. कलेक्टर साहेब न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. कलेक्टर साहेब न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. कलेक्टर साहेब न्याय द्या. न्याय द्या. काय नाही माझं औषध आहे.
राहू दे, राहू दे, त्याला काय हे नाही.
न्याय द्या, न्याय द्या. कलेक्टर साहेब न्याय द्या. माझी कागद आहे ती. प्रथम शुभम चंद्रकांत चव्हाण, राहणार मंगळवेढा, आज जिल्हा रुग्णालय सोलापूर इकडे आलेलो आहे. जी कारवाई अद्याप झालेली नाही आणि कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी जाऊन आलेलो आहे. कलेक्टर ऑफिसला जाऊन त्यांच्याकडनं ह्यांना जी माहितीस्तव अर्ज पाठवलेला आहे त्यासाठी ह्यांनी तातडीने लवकरात लवकर कारवाई करावी ही माझी प्रथम मागणी आहे. दुसरी गोष्ट, आज जे माझ्या प म्हणजे माझ्या नातेवाईकासंग माझ्या वडिलांसोबत जे घडलं आहे ते अतिदुर्दैवी आहे. माझ्या वडिलाला, माझ्या बहिणीला अक्षरशः त्यांनी जबरदस्तीनं डिस्चार्ज केलेला आहे. वडील सांगत असताना मला चक्कर येते, दम लागतंय असं सांगत असताना सुद्धा माझ्या वडिलाला त्यांनी हाकलून बाहेर काढलेलं आहे दवाखान्यातनं. त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग मला बहिणीने पाठवले आहेत सध्या. तरीसुद्धा कोणी दखल घेणार नसेल तर ह्यापुढे जर मला मुख्यमंत्र्यांकडे जर जावं लागलं तरीसुद्धा मी जायला तयार आहे, पण न्याय घेतल्याशिवाय सोडणार नाही. या सारडा डॉक्टरवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी गप बसणार नाही. माझा आवाज मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे आणि ह्याला वाचा फोडणार आहे. एक प्रकारे लोकांच्या जीवाशी जे खेळ लावलेला आहे त्या डॉक्टरांनी, डॉक्टर सारडाचा जो वागण्याची पद्धत आहे पेशंटसोबत, त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. जी आरोग्य योजना त्यांनी राबवलेली आहे ती अद्याप चुकीच्या पद्धतीने वा राबवत आहे. जे आमच्या नातेवाईकाशी घडतं आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने घडतं आहे, ती कुणाच्याही नातेवाईकासोबत घडलं नाही पाहिजे अशी माझी प्रथम ना मागणी आहे. आणि हीच मागणी मी जिल्हा अधीक्षक कार्यालयात कडे पोचवलेली आहे. तरी मला न्याय मिळावा ही माझी नम्र विनंती आहे.